फ्राय पॅनमध्ये दोन मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक चम्मच मोहरी ॲड करूया. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये आपण जिरे ॲड करूया. जिरे पण व्यवस्थित फुलल्यानंतर यामध्ये आपण चिमूटभर हिंग ॲड करूया. त्यानंतर दोन ते तीन लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या व्यवस्थित फ्राय करूया तेलामध्ये. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया दुधी भोपळा किंवा लौकी बारीक चिरून घेतलेली. तर हाय फ्रेंड्स, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं Special Swad Marathi या चॅनलवर. तर आज आपण भाजीची दुधी भोपळ्याची रेसिपी पाहणार आहोत किंवा लौकीची रेसिपी पाहणार आहोत. खूप इझी आहे, खूप कमी साहित्यामध्ये ही भाजी बनते आणि खायला तेवढीच टेस्टी पण लागते. तर आपण दुधी भोपळा जो आहे तो बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर तेलामध्ये मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये सुके मसाले ॲड केलेले आहे. एक मोठा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, एक मोठा चम्मच किचन किंग मसाला आणि अर्धा चम्मच जिरे पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लौकीला पाणी सुटतं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण पाण्याचा वापर हा कमी करणार आहोत. तर लो टू मीडियम फ्लेमला आपण हे मसाले जे आहे ते व्यवस्थित फ्राय करून घेऊया. भाजी दोन मिनिट परतल्यानंतर, एक ते दोन मिनिट परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी ॲड करूया. अर्धा ग्लास मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमला ही भाजी व्यवस्थित शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता रस्सा पण एकदम दाटसर आलेला आहे आणि आपली लौकी जी आहे किंवा दुधी भोपळा तो सुद्धा शिजलेला आहे बघा. तर आपली लौकीची किंवा दुधी भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर माझी रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.